मित्रांनो नमस्कार. साबिया गोट फार्ममध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बीटल पाच बोकड सोळा शेळ्या आणि एक काठेवाडी शेळी आणि एक बरबरी जातीची शेळी. हे पहा, सुरुवातीला हे पहा उजवीकडची ही काठेवाडी शेळी फ्रेश सहा दात, उंची छत्तीस, दूध चालू आहे शेळीला. आणि डावीकडची ही आहे बरबरी जातीची फ्रेश चार दातावर, उंची चौतीस इंच. या दोन शेळ्या काठेवाडी आणि बरबरी. काठेवाडी सहा दात फ्रेश, उंची छत्तीस, दूध चालू आहे काठेवाडीला, प्युअर काठेवाडी टॉप क्वालिटीमध्ये. आणि ही बरबरी शेळी. आणि यानंतर बिटलमध्ये पाच बोकडामधले हे दोन बोकड पहा. हे दोन बोकड आहेत सात महिन्याचे, वजन तीस ते पस्तीस किलो, प्युअर बिटलमध्ये आहेत. पाहू शकता आपण कानाची लांबी, पंच फेस वगैरे. वय सात महिने, वजन तीस ते पस्तीस किलो. आणि यानंतर हे तीन बोकड पहा. यातला डावीकडचा आहे पाच महिन्याचा, वजन पंचवीस ते तीस किलो. मधला आहे दोन दातावर, उंची छत्तीस आणि उजवीकडचा आहे चार दातावर, उंची छत्तीस इंच. हे तीन बोकड प्युअर बिटल, या आधीचे दोन, हे पाच बोकड. आणि यानंतर बिटलमध्ये सोळा शेळ्या आहेत, प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये या सोळा शेळ्या. यातल्या काही शेळ्या चार दातावर आहेत, काही सहा आणि काही फ्रेश आठ दातावर. उंची पस्तीस छत्तीस सदोतीस इंच, दोन महिन्याच्या आसपास गाभण आहेत. खाली समजून व्यवहार करणे आहे शेळ्यांचा. प्युअर बिटलमध्ये आहेत, पाहू शकता आपण कानाची लांबी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. साबिया गोट फार्म, गाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.